दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
निफाड येथील स्वर्गीय शांतीलालजी सोनी निफाड नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित यांची तेहतीसवी वार्षिक सर्वसाधारण सभा शनिवार दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी शांततेत आणि आनंदी वातावरणात पार पडली. या पतसंस्थेच्या सभासदांची एकूण संख्या सात हजार सहाशे पासष्ट असून संस्थेचे अधिकृत भागभांडवल पाच कोटी रुपये आणि खेळते भांडवल एकशे अडोतीस कोटी पाच लाख रुपये इतके आहे. सभेत विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. सभासदांनी आपल्या समस्या आणि प्रश्न मांडले, ज्यावर संस्थेचे चेअरमन अशोकजी फोफळीया, व्हाईस चेअरमन, संचालक मंडळ आणि कर्मचाऱ्यांनी सकारात्मक उत्तर दिले. अशोकजी फोफळीया यांनी पतसंस्थेच्या प्रगतीची माहिती देताना सभासदांना बँकेवरील त्यांचा विश्वास अधिकाधिक मजबूत करण्याचे आवाहन केले.
नमस्कार, मी अशोक फोफळीया, स्वर्गीय शांतीलालजी निफाड नागरी सहकारी पतसंस्थेचा चेअरमन. आमची तेहतीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा सन ते तेवीस चोवीस ही खेळीमेळीच्या वातावरणात झाली. सभासदांनी सदर सभेत संस्थेच्या वतीने जे काही प्रश्न विचारले त्याच्या समर्पक उत्तरं देण्यात आले. संस्थेचा कारभार त्या बाबतीत सर्वांनी समाधान व्यक्त केलं आणि बँक अजूनही पुढे जावं हे सगळ्यांनी त्याबद्दल शुभेच्छा दिल्या. तर आपली संस्था म्हणून सर्वांनी स्वर्गीय शांतीलालजी सोनी निफाड नागरी पतसंस्थेत आपलं डिपॉझिट भरावं, कर्जदारांनी आपले खाते नियमित करून बँकेला सहकार्य करावं हीच अपेक्षा ठेवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
चेअरमन अशोकजी फोफळीया यांनी आपल्या भाषणात सांगितले की बँक ही तुमचीच आहे, तुम्हीच ती पुढे न्यायची आहे. यावेळी त्यांनी पतसंस्थेवर दाखवलेल्या विश्वासाबद्दल सर्व सभासदांचे आणि कर्मचाऱ्यांचे आभार मानले. ही तेहतीसवी वार्षिक सभा यशस्वीरित्या पार पडली आणि या यशस्वीतेचा श्रेय सर्व सभासदांच्या आणि कर्मचारी वर्गाच्या सहकार्यास दिले गेले. पतसंस्था भविष्यातही अशीच प्रगती करत राहील यावर सर्वांनी विश्वास दर्शवला. यावेळी पतसंस्थेचे सभासद आणि कर्मचारी वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. योगेश कर्डिले, दक्ष न्यूज, निफाड.